नवरात्राची आपण तयारी करतो का? सगळं घर स्वच्छ करणं असेल, कपडे धुवून काढणं असेल, भांडे घासणं असेल. भांडे घासताना फार गंमत असते आपली. जे आपल्याला कन्फर्म माहिती आहे भांडे आपल्याच लग्नातले आहेत ते आपण दारात आणून घासतो, आणि जे चुकून वर्षभरात शेजारणीचे आपल्या घरात <laughs> ते किचनमध्ये घासत बसतो. म्हणजे तुमच्याकडे काय असं नाही आहे, मी ग्रामीण भागातली गोष्ट सांगते तुम्हाला. तर सगळ्या भांड्यांची स्वच्छता, घराची स्वच्छता, मना शरीराची स्वच्छता. 9 रात्री 9 दिवस आपण व्रत धारण करतो आणि मनाच्या स्वच्छतेसाठी आई जगदंबेचं पारणं करतो आपण. हे नवरात्रीचं व्रत खऱ्या अर्थानं तेव्हा साजरं होईल. नवरात्र फक्त 9 दिवसापुरता एक उत्सव आहे या दृष्टीने आपण पाहू नये. तर नवरात्र खरा साजरा करायचा असेल ना, ज्या दिवशी प्रत्येक स्त्रीकडे आपली एक शक्ती म्हणून पाहण्याची नजर निर्माण होईल ना, खऱ्या अर्थानं त्या दिवशी नवरात्र खरा साजरा होईल. माझ्या बाबांना आज आपण पाहतो की स्त्रियांच्या बाबतीमध्ये होणारे अन्याय, त्यांच्यावर होणारे जुलूम, ती कमी शक्तीची आहे, तिच्या अंगात जास्त ताकद नाही. आपण आपल्या ताकदीच्या बळावरती तिच्यावर जो अत्याचार करतो, जो अन्याय करतो, ती गोष्ट मा जगदंबेला सहन न होणारी आहे. म्हणून प्रत्येक पुरुषाने ठरवायचंय, समाजामध्ये जगामध्ये दिसणारी प्रत्येक स्त्री आपली आई, आपली बहीण, आपली मुलगी आहे. आणि ही नजर जोपर्यंत आपल्याला प्राप्त होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं जगदंबेच्या कृपेला आपण पात्र होऊ शकत नाही. आई जगदंबा भवानीच्या कृपेला प्राप्त होण्यासाठी सांगू तुम्हाला, त्या जगदंबेमुळेच आपलं अस्तित्व आहे. महिला आणि पुरुष सगळ्यांनी माझं बोलणं आहे का, आई जगदंबेमुळे आपलं अस्तित्व आहे, पण ती आपल्या अंगात संचारली आहे, तिचा संचार आपल्या अंगात आहे आणि आपण तिचं स्वरूप असणारी मुलगी असेल, स्त्री असेल, तिच्यावरती आपण जुलूम करतोय. ही गोष्ट जगदंबेला सहन होणार नाही. ती आपल्यामध्ये आहे ना, ती आपल्याला सोडून निघून जाईल. माझं बोलणं तुम्हाला कळावं म्हणून सांगते. ती कानामध्ये शक्तिरूपानं संचारली म्हणून आपण ऐकतोय, ती डोळ्यामध्ये शक्तिरूपानं संचारली म्हणून आपण पाहतोय, ती जिभेमध्ये शक्तिरूपानं संचारली म्हणून आपण बोलतोय. आपलं चलन वलन, धावणं पळणं, उठणं बसणं, खाणं पिणं, खाल्लेलं अन्न सुद्धा पचवणं ते अग्निरूपानं आतमध्ये संचारलेले आहे म्हणून खाल्लेलं पचतंय. ती पूर्ण शरीरामध्ये प्रत्येक अवयवामध्ये ती संचारलेली आहे. म्हणून महिला पुरुष आपण सगळेजण तिच्या ताकदीनं, तिच्या कृपेनं सगळ्या जगातला जीवनाचा व्यवहार करतोय. पण ज्या दिवशी तिने दिलेल्या शक्तीचा आपण दुरुपयोग करू त्या दिवशी ती शक्ती आपली काढून घेईल.
कान देऊन ऐका, ती जेव्हा कानाला सोडून जाईल तेव्हा आपण बहिरे होऊ. ती आपल्या डोळ्यातून निघून जाईल, डोळ्यांची शक्ती, त्यावेळेला आपण आंधळे होतात. तोंडातली शक्ती निघून गेली तर आपण मुके होणार. ती आपल्यामध्ये संचारली. माझं बोलणं अजून तुम्हाला कळावं म्हणून ऐका. ज्या वेळेला आपलं आरोग्याचं संतुलन बिघडतं, आपण अशक्त होतो, डॉक्टरांकडे जातो. पण डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टर आपल्याला तपासतात, औषध गोळ्या देतात. डॉक्टरच्या लक्षात येतं यांना अशक्तपणा आलाय. डॉक्टर म्हणतायत तुमच्यातली शक्ती कमी झाली. डॉक्टर म्हणतात तुमच्यातली शक्ती कमी झाली. डॉक्टर असं म्हणत नाही तुमच्यातला ब्रह्मा कमी झाला, तुमच्यातला विष्णू कमी झाला, तुमच्यातला शंकर कमी झाला, असं अजिबात म्हणत नाही. डॉक्टर म्हणतात तुमची शक्ती कमी झाली. याचा अर्थ मा जगदंबा आपल्यात संचारलेली आहे शक्तिरूपाने, म्हणून तिचा सन्मान करायला शिका. ती ज्या इंद्रियामध्ये संचारली त्या इंद्रियांच्या माध्यमातून सत्कर्म करा, ती खऱ्या अर्थानं प्रसन्न होईल. प्रत्येक इंद्रियामध्ये ती संचारलेली आहे. मग आपल्याला काय करायचंय? दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन,
डोळे मुख बोलाया
जेणे तुळशी नारायण,
जेणे तुळशी नारायण.
नाशे दीपपण भवतो, दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान.